आमच्याकडून सिंगल एक रुपया सुद्धा तिने घेतलेला नाही आहे. पूर्वा जेव्हा झाली होती ना, म्हणजे बेबी होती ती, आणि तेव्हाच आम्हाला टेन्शन आलं होतं की अरे आपलं बाळ आहे.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सकाळी उठल्या उठल्या एक महत्त्वाचं काम करते, ते म्हणजे लोणी काढण्याचं. येस, आज मी तूप बनवते आहे. पंधरा ते वीस दिवसातून एकदा मी तूप घरी बनवतच असते. आणि सकाळी सकाळी बनवण्याचं कारण म्हणजे मेड येण्याआधी ही सगळी कामं पटकन मी आवरून घेत असते. म्हणजे ती येऊन गेली ना तर सगळी भांडी क्लीन होऊन जातात आणि किचनही क्लीन राहतं. दुपारी ह्या गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर ना दुसऱ्या दिवसापर्यंत भांडी पडतात आणि ऑलरेडी दही वगैरे असल्यामुळे त्याचा एक वास यायला लागतो नाही का. सो ही कामं सकाळी झालेली बरं. लोणी काढतेलं बघून नवऱ्याचं पाठीमागणं सुरू आहे की विकतचंच दूध घेतेस आणि त्यातून दही तूप लोणी काढतेस, आपल्याकडं म्हैस असती तर मग काय केलं असतंस नाही का. सो त्याला म्हणालं की उलट असतं उलट, जेव्हा म्हैशी वगैरे घरी असतात ना ह्या गोष्टी खूप कमी होतात आणि नसतं ना दूध आपण जेव्हा विकतचं घेतो खूप उत्साह येतो आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायला. कारण माझ्या आजीकडं लहानपणी ना म्हैशी होत्या ना, फारसं असं लोणी ती घरी काढत नसायची आणि माझ्या सासूबाईंकडं पण होत्या, पण त्यांचंही नेहमी असं तूप काढणं घरी नसायचं. म्हणून त्याला म्हटलं की नसतं असं काही, म्हैशी असल्यानंतरच रेग्युलर ह्या सगळ्या गोष्टी होतात वगैरे. सो असो मला आजकाल फक्त उत्साह आलेला आहे या दोन वर्षात. मी सुद्धा आत्तापर्यंत कधीच घरी लोणी वगैरे काढणं, तूप बनवणं असा प्रकार केलाच नव्हता. आणि दहीसुद्धा म्हणाल तर अगदी बाहेरूनच विकतचा डबा आणून खाल्लेला आहे, खूप दिवस जायचा तो. खरं सांगू का, पूर्वी मला या सगळ्या गोष्टी करण्यात काही फारसा उत्साह नसायचा, पण आजकाल मुलांमुळं आणि तेच ह्या सगळ्या गोष्टी खातात ना, दूध असेल, तूप असेल, दही असेल, घरचं खातात, मग असं वाटतं की नाही आपण घरच्या घरी फ्रेश बनवावं म्हणून. आणि त्यामुळेच मलाही ह्या सगळ्या गोष्टीत आवड निर्माण व्हायला लागली आणि मुलांनाही फ्रेश सगळ्या गोष्टी देता यायला लागल्या. आणि महिन्याला माझं ना दुधाचं एक बजेट ठरलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. एक गृहिणी म्हणून ना आपल्याला ह्या गोष्टीसुद्धा प्रॉपर मॅनेज कराव्या लागतात. इथं बनवते आहे मी झटपट असा ब्रेकफास्ट. टोस्टरमधून ब्रेड काढून घेतलेले आहेत, त्याच्यावर फ्रेश असं लोणी लावू आणि खाऊ. या साईडला म्हणाल तर प्रोटीन मिल्कशेक बनवते आहे. याच्यामध्ये फुटाणे घातलेले आहेत, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि एक केळ घातलं आहे. चला तर लगेचच मी स्वयंपाकसुद्धा बनवते आहे. आज लवकर आम्ही जेवण करू. गरमागरम भाकऱ्या बनवते आहे. आजी नेहमी म्हणायची की भाकरी अशी हवी की एक खाल्ल्यानंतरच पोट भरायला हवं, दुसरी मागायलाच नको. तिच्यासारख्या भाकऱ्या जमणं तर अशक्य आहे, पण ट्राय करत असते. आणि आज भाजी काय करायची असं मी बिलकुल म्हणणार नाही. भाकरी म्हटल्यानंतर गरमागरम पिठलं बनवणार आहे. मस्त जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लसणाची फोडणी, भरपूर कांदा घालून पिठलं बनवेन. आम्हा सर्वांना खूप आवडतं, अगदी ओमकार सुद्धा पूर्वा सुद्धा आवडीनं खातात. बेसनचं पिठलं हे माझ्याकडे आठवड्याला एकदा बनतंच. जवळपास तीन ते चार अशा वेगवेगळ्या प्रकारचं मी बनवत असते. कधी झुणका बनवते, कधी पातळ पिठलं बनवते भाताबरोबर खाण्यासाठी, कधी भाज्या वगैरे घालत असते, मेथी किंवा पालक वगैरे. इथं छान आपलं घरचं तूप रेडी झालेलं आहे.
असं एखादी गोष्ट आपण करतो ना आणि ती पाहतो, त्याचं एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन आपल्याला मिळत असतं नाही का. किती नाही नाही म्हटलं तरी या सगळ्या गोष्टींचा कुटाणा असतोच नाही का. जसं की दह्यामध्ये रोज साय काढून ठेवा, त्याचं लोणी बनवा, तूप बनवा, रोजचं हे काम आपलं ठरलेलंच असतं. आणि तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी करून आपल्याला एक वेगळं समाधानसुद्धा मिळत असतं. असं
मे बी हे तूप एक लिटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकतं, मला सांगता येणार नाही, कारण हा डबा एक किलोचा आहे की दीड किलोचा आहे माहिती नाही. हा स्टीलवाला डबा घरचा असताना आपण काही मोजमाप ठेवत नाही नाही का, त्यामुळं काही अंदाज सांगता येत नाही मला, पण नेक्स्ट टाईम मी चेक करेन. हे तूप म्हणाल तर हे आधीचं आहे आणि मला हे पहिला संपवायचं आहे आणि हे तूप आत्ताचं फ्रेश आहे ते नंतर संपवेन. तूप मला खूप लागतं, म्हणजे अधूनमधून मी केक वगैरे घरी बनवत असते आणि गोडाचे पदार्थ खीर आणि शिरा वगैरे सुद्धा बनतो आणि लाडूसुद्धा. आता शाळा सुरू झाली आहे, स्नॅक्समध्ये मला काही ना काही मुलांना द्यावं लागतं आणि लाडू बेस्ट ऑप्शन आहे, त्यामुळं माझ्याकडं ड्रायफ्रूटचे आणि बेसनचे लाडू सारखे बनत असतात.
या भांड्यामध्ये पाणी गरम करते आणि त्यामध्ये थोडा सोप घालून ठेवते.
माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि आज आपण लवकर जेवून बसलो ना.
हो.
मुलांचं जे एज्युकेशन आहे ना त्याच्याबद्दल आम्ही खूप विचार करत होतो. म्हणजे फ्युचर एज्युकेशनला आजकाल म्हणाल तर खूप पैसे लागतात नाही का, म्हणजे लाखोमध्ये लोकांनी तर आपल्याला सांगितलंय. आणि अचानक दहा वर्षानंतर आम्हालाही ही गोष्ट झेपेल की नाही माहीत नाही, कारण एवढा खर्च होत असतो.
बरं. राइट.
सो आम्ही असं ठरवलं की बँकेमध्ये ना खूप छान छान गोष्टी आपल्याला कळाल्या होत्या एकदा की हां
हो, इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत म्हणजे त्यांच्या फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी वगैरे, एज्युकेशनसाठी.
हो ना, हो, येस.
या.
तर त्यावेळेला आपण त्या मनस्थितीत नव्हतो की वेगवेगळ्या गोष्टी, कारण इथं शिफ्ट झालो होतो.
हां, म्हणजे आपण अजून सेट होत होतो. हां, या.
हा, खूप साऱ्या गोष्टी होत्या. म्हटलं निवांत वेळ मिळाल्यानंतर ना ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला करायला हव्यात.
हं.
आणि आता कसं आपण यंग आहोत, पैसे कमवतोय, त्यामुळे ह्या गोष्टी दुर्लक्ष होतात नाही नाही म्हणत.
हं, हं.
आणि एखाद्या वेळेला असं वाटतं की बसल्यानंतर विचार करतो की अरे दहा पंधरा वीस वर्षानंतर आपल्याला ह्या गोष्टी जमणार नाहीत, आपण जॉब करू की नाही माहिती नाही, आपल्याकडे एवढा पैसा असेल की नाही माहीत नाही, पण मुलांचं काहीतरी फ्युचरचं आपण आत्ताच करून ठेवायला हवं.
हं.
आणि ते आम्हाला छान छान प्लॅन सुद्धा सांगणार आहेत, इन्व्हेस्टमेंट प्लॅन मुलांच्या बाबतीत. मुलांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट म्हणजे पूर्वा जेव्हा झाली होती ना, म्हणजे बेबी होती ती, आणि तेव्हाच आम्हाला टेन्शन आलं होतं की अरे आपलं बाळ आहे आणि म्हणजे पूर्वा झाल्यावर आपण हा विचार केला होता फ्युचरचा.
हं. हो. मी त्यावेळेस एल I C हां, एल I सीची पॉलिसी केलेली आहे त्यावेळेस आपण.
हा हो ना, म्हणजे पूर्वा वर्षभराची पण नव्हती आणि आम्ही एल I C केली होती तिची, एल I C policy, आणि अजून सुरू आहे ती.
या. या.
पण तेव्हा कसं पगार जेवढा असेल किंवा आपली परिस्थिती जशी असती ना त्या पद्धतीनं आपण ती पॉलिसी केली होती नाही का.
हो. राईट.
पण आता असं वाटतंय की मुलांच्या एज्युकेशनला खूप खर्च येतो आणि बरीच लोक आपल्याला विचारत असतात की भारतात आल्यानंतर खूप ठिकाणी जातो, गर्दी असते, वेटिंग असतं आणि खूप लाईन असते आणि गर्दी वगैरे असते आणि आपल्याला सगळ्या गोष्टी प्रॉपर मिळतात की नाही, खूप कंटाळा येतो वगैरे. पण मी खरं सांगू का, बँकेत आम्ही एक दोन वेळाच गेलो असो तर त्यांची छान फॅसिलिटी आहे की ते म्हणतात की तुम्हाला काय हवं असेल किंवा तुम्हाला काय विचारायचं असेल तर आम्ही तुम म्हणजे आम्ही स्वतः घरी येऊ आणि तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती देऊ. त्यानंतर आम्ही विचार करू आणि मग एखादं छान डिसिजन घेऊ मुलांसाठी. चांगल्या आणि वाईट गोष्टीचा सुद्धा विचार करायला हवा की नंतर आपल्याला नाही झेपलं तर.
बरोबर. हं, हं.
म्हणून आता हातपाय धड आहेत की मुलांसाठी सुद्धा काहीतरी करावं असं आमचं खूप दिवसांपासून सुरू होतं. मला पूर्वाच्या बाबतीत आणखीन एक छान गोष्ट सांगावीशी वाटते. आम्ही यू एस मधून येत होतो ना तेव्हा तिनं साठवलेले होते पिगी बँकमध्ये जवळपास तीनशे डॉलर होते आणि तेव्हा मला तिनं दिले होते दोन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा. आणि आता एटी फाईव्ह का एटी सिक्स डॉलर आहे.
हं.
तर तिची जी काही तीनशे डॉलरची रक्कम आहे ना माझ्याकडं, तिचं पण एक छोटं अकाउंट काढू आणि त्यामध्ये घालू. आणि काय होतं, एका वर्षात तिच्या तीन परीक्षा असतात. चांगले मार्क पडले की मी तिला एक ठराविक अमाऊंट देत असते, म्हणजे जास्त नाही, थोडे थोडे पैसे देत असते आणि ते सुद्धा ती सेव्ह करत असते. तर मी आता असा विचार केलाय, आता ती लोकं येतीलच ना, तर तिचे जे काही तीनशे डॉलरचे किती होतील आता अंदाजे पंचवीस हजारच्या आसपास होतील.
हं. पंचवीस हजार होतील.
तर ते मी तिचे तिचे प्रामाणिकपणे <laughs> तिचे एक अकाउंट काढू, आधीमध्ये तिला फ्रेंड्सना गिफ्ट वगैरे घ्यायचं असतं तर ते घेईल. आणि तिचं पॉकेट मनी म्हणा, पॉकेट मनी आम्ही सुरू केलेलंच नाहीये अजून ॲक्च्युली, पण ते घरात काही आम्हाला हेल्प करत असतील किंवा एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळाले तीन सेमिस्टरचे तर प्रत्येक सेमिस्टरला मी देत असते ना, ती सेव्ह करत असते. तर तिचं तिचं एक छोटं अकाउंट होईल आणि तिला छान वाटेल आणि सवय लागते मुलांच्या अकाउंट. पंचवीस हजार आहेत तर पाच हजार अजून मिळाले, दोन हजार, शंभर, दोनशे रुपये, पाचशे रुपये असे काही ना काही तर ती त्यामध्ये टाकत जाईल.
हं.
तर मला तिचं खूप कौतुक आहे, फारसे पैसे ती खर्च करत नाही.
हो.
दोन वर्षात आता तिच्या चार पाच मैत्रिणी झाल्या आहेत, बर्थडे असतो आणि प्रत्येक बर्थडेला तिच्या फ्रेंडना गिफ्ट ती स्वतः घेते. आमच्याकडून सिंगल एक रुपया सुद्धा तिनं घेतलेला नाहीये, माझ्याकडून कधीच नाही घेतलेला.
हं.
तर खूप छान गोष्ट आहे ना ही.
हो. तर थोडक्यात काय, तर फ्युचरमध्ये मुलांचे जे एज्युकेशन आपण करू त्याच्यासाठी जे लागणारे एक्सपेन्सेस असतील ना, त्याचाच आत्ताच विचार करणे आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं. तर पूनमचं खूप दिवसापासून चालू होतं की अरे आपण लवकर त्याचं डिसिजन घेऊयात वगैरे. तर ठीक आहे, बाकीचे आपले दुसरे कामं वगैरे होती, तर त्या कामांमध्ये थोडासा वेळ काढून मग आज आम्ही आमच्या बँकर्सना भेटूयात आणि त्यांच्याकडून ना काही थोड्याशा आयडिया वगैरे घेऊन इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करणार.
लेक अगदी आठवडाभर पाठी लागली होती की तिला नॉनव्हेज खायचं आहे म्हणून. आजकाल डॅडाच्या फरमाईशपेक्षा लेकीचीच फरमाईश खूप असते खाण्यापिण्याच्या बाबतीत. आणि तिला तांबडा पांढरा रस्सा खायचा होता म्हणून मस्त आज मटणाचा बेत केलेला आहे. इथं आहे तांबडा कोल्हापुरी रस्सा आणि त्याचबरोबर इथं ओमकारसाठी थोडंसं ना आणि पाणी काढलेलं आहे, म्हणजे मटण शिजून झाल्यानंतर ते थोडं सेपरेट काढलं आणि मग रशाला फोडणी दिली होती, कारण हा झणझणीत असतो ना त्यामुळं. सो येस, सगळ्यांच्या आवडीच्या एक एक गोष्टी बनवलेल्या आहेत. सो हे झालं ओमकारसाठी. आणि इथं आहे पांढरा रस्सा. पूर्वी मी पांढरा रस्सा फारसा बनवायची नाही, केव्हा तरी बनवायची, पण आत्ता जेव्हा मटण चिकन आणते तेव्हा पांढरा रस्सा बनतोच खास पूर्वासाठी. सो येस, खाणारी लोकं असतील ना, बनवणाऱ्याला सुद्धा खूप मजा येत असते. सो आजकाल पूर्वाच्या आवडीच्या गोष्टी घरात जास्त बनतात आणि अधूनमधून मला जेव्हा कंटाळा येतो तर तिला जे काही बनवता येतं ते माझ्यासाठी ती बनवत असते. आणि इथं चपात्या बनवलेल्या आहेत, एक टाईम भाकरी एक टाईम चपाती मी बनवत असते आणि आठवड्यातून एकदा पराठा धपाटा तो तर असतोच. आणि भातही बनवलेला आहे, ओमकारला अळणी पाणी जे काढले ते, आणि भात खूप आवडतो. तर असं आहे आमचं आजचं हे डिनर, कोल्हापुरी पांढरा तांबडा रस्सा. आणि इथं लिंबू दिसेल, येस तो आहे आपल्या टेरेसवरचा, आपल्याच घरचा. सो भरपूर लिंबू लागलेले आहेत. आणि आता म्हणाल तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. Bye bye.